श्री तुकाराम महाराज चरित्र. लेखक रामानंद ठाकूर, वाचक मनीषा ससनकर. भाग दोन. विठोबा ते बोल्होबा. तुकोबांचा जन्म, बालपण व विवाह, माता पित्यांचे निधन आणि मोठा कठीण काळ. हरीची बायको बाळंतपणासाठी माहेरी गेली. आमाईची प्रकृती मात्र दिवसेंदिवस खालावत चालली. तेव्हा त्या लीला नाटकी श्रीहरीने व रुक्मिणीने मानवी रूप घेऊन तिची सेवा शुश्रूषा केली. जेव्हा तिचा अंतकाळ जवळ आला तेव्हा तिचे मस्तक मांडीवर घेतले आणि तिला उत्तम गती दिली. तिचे उत्तरकार्य यथासांग संपादन केले. नंतर हरीची बायको तान्ह्या मुलाला घेऊन आपल्या परत घरी आली आणि घरीच राहिली. हरीच्या मुलाचे नाव विठोबा असे ठेवले. दिवस नेहमीच्या गतीने चालले होते. हळूहळू विठोबा मोठा व समजूतदार झाला. एके दिवशी त्याने आईला आपल्या वडिलांविषयी व इतर पूर्वजांविषयी विचारले. तेव्हा तिने विश्वंभर बाबापासूनची सर्व हकीकत सांगून म्हटले की त्याच्या आजोबाने विठ्ठल मूर्तीची स्थापना केली. त्याच्या मागे वडील व चुलता याची हकीकत वर्णन केली आणि सांगितले की ही मूर्ती आणल्यानंतर सर्व वाताहत झाली आहे. तेव्हा त्याला मोठा राग आला व तो तडक उठून देवळात गेला. तिथे देवासमोर उभा राहून त्याने भांडण उकरून काढले. देवाला दोष देऊन शेवटी हातामध्ये विळा घेतला. तो विळा पोटात खुपसून घेणार तोच विठोबाने प्रकट होऊन त्याचा हात धरला. तेव्हा देव त्याला जवळ घेऊन म्हणाला की अरे, मजवर राग का धरतोस तू? जे प्रारब्धात होते ते घडून गेले. त्यापुढे कुणाचेही काही चालत नसते. तरीही तू मात्र मलाच वैरी म्हणतोस ते मोठे नवल आहे. पण मी मात्र तुझ्या घराण्याची ऋणी आहे हे तुला शपथेवर सांगतो. मी तुमच्या पाठीशी सदैव उभा आहे. असे ऐकल्यानंतर विठोबा शांत झाला. तो घरी गेला व आपल्या उद्योगाला लागला. नंतर त्याने व आईने आयुष्यभर पंढरीची वारी केली. पुढे त्याचे लग्न झाले. त्याला एक पुत्र झाला. त्याचे नाव पदाजी असे ठेवले. त्या पदाजीचा पुत्र शंकर, शंकराचा कान्ह्या, कान्ह्याचा पुत्र बोल्होबा. हे सर्वच जण पांडुरंगाचे परमभक्त असून पंढरीची वारी चालवीत असत. या बोल्होबाच्या पोटी पुढे महान वैष्णववीर व भगवत भक्त तुकारामांचा जन्म झाला. बोल्होबा पांडुरंगाची भक्ती करीत होता. ही गोष्ट खरी असली तरी त्याची भक्ती सकाम होती. त्याची आषाढी कार्तिकीची वारी कधीही चुकली नाही. अतिथी त्याच्या दारातून विनमुख परतून कधीही गेला नाही. घरचा सावकारी होता तरीही त्याने खोटा व्यवहार कधी केला नाही. कधी अडल्या नडल्याला फसवले सुद्धा नाही. आपला व परका असा भेद व पंक्ती प्रपंच न करता तो वागत असे.
अशा तऱ्हेने वागत असता त्याच्या वयाची चाळीशी उलटली, पण घरात काही पाळणा हलण्याचे चिन्ह दिसेना. तेव्हा बोल्होबा व त्याची पत्नी या उभयतांनी पांडुरंगाशी धरणेच धरले. येता जाता, उठता बसता आणि क्षणोक्षणी ते विठोबाला मनोमनी आळवीत असत. एका पांडुरंगाशिवाय दुसऱ्या कुणाची मात्र त्यांनी आशा धरली नाही. मग त्यांची निष्ठा जाणून एके रात्री बोल्होबाच्या स्वप्नात ब्रह्मा, विष्णू व शंकर यांनी दर्शन दिले. त्यांनी त्याला वर मागण्याची आज्ञा केली असता त्याने पुत्र व्हावा अशी विनंती केली. त्यावर शंकर व ब्रह्मदेव यांनी सांगितले की त्यांच्या आशीर्वादाने एक एक पुत्र होईल. मात्र वैकुंठपतीने विचारले की मी तुला पुत्र देईन, पण तुला कसा पुत्र हवा ते सांग. त्यावर बोल्होबाने उत्तर दिले, देवा, मला पुत्र देशील तो वैष्णव असावा, विश्वाचा उद्धार करणारा असावा, तुझा परमभक्त असावा. जसा तू दामाशेटीला नामदेवासारखा पुत्र दिलास तसाच पुत्र मला हवा. तेव्हा रुक्मिणीपती बोलला की तथास्तु, तसाच पुत्र तुला होईल. मग तिन्ही देव अंतर्धान पावले. जागा झाल्यावर बोल्होबाने पत्नी कनकाईला ते स्वप्न सांगितले. ते ऐकून तिलाही मोठा आनंद झाला. पुढे त्यांना एक मुलगा झाला. त्याचे नाव सावजी असे ठेवले. मग पुढे एकदा श्रीहरी वैकुंठात भक्तगणांसह बसला होता. सनकादी मुनी, नारद, तुंबर, ध्रुव, अक्रूर, उद्धव, अमरीश, शुक, परीक्षिती, भीष्म, रक्मांगद, पुंडलिक, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता, नामदेव, कबीर, भानुदास, चांगदेव, सावतामाळी, नरहरी सोनार, विसोबा खेचर, संत एकनाथ, सेना न्हावी, चोखामेळा, गोरोबा कुंभार, बंका, बहिरापिसा, जनक, परिसा भागवत, कमल, तुळ तुलसीदास, कान्हा पाठक, सुरदास, नरसी मेहता, रामदास, रामानंद जोगा, रोहिदास, नागनाथ विश्वंभर, केशव केशव चैतन्य, राघव चैतन्य, आमाबाई, कान्होपात्रा वगैरे असे असंख्य संत मंडळी दाटीवाटीने त्याच्या भोवती बसली होती. श्रीहरीने सर्वांवर एक दृष्टी दृष्टी फिरवली आणि नामदेवाला खूण केली. त्याला घेऊन तो एकीकडे गेला. मग त्याला बोलला की दीनजनांचा उद्धार व्हावा यासाठी आपण वारंवार पृथ्वीवर अवतार घेत असतो, तरी आता अवतार घेण्याची पाळी तुझी आहे. शिवाय पूर्वी तू शतकोटी अभंगाची प्रतिज्ञा केली होतीस, ती सुद्धा अपूर्ण राहिली आहे. तरी ती पूर्ण कर आणि माझ्या भक्तीचा महिमा सर्वत्र वाढव. त्यासाठी हरिनामाची पाणपोई घाल. तुझ्या सहाय्याला चारी मुक्ती आणि अष्टमा सिद्धी देतो. असे सांगून देवाने नामदेवाला आलिंगन दिले.
नामदेवाने प्रश्न केला की अवतार कुठे, कोणत्या वंशात, कुणाच्या पोटी आणि केव्हा घ्यावा तेही सांगा. देव म्हणाला की भारतवर्षात इंद्रायणी नदीच्या काठी देहू गावाचे नाव आहे. तिथे या विश्वंभराने भक्तीच्या बळावर मला स्थिर केले आहे. त्याच्या वंशातल्या बोल्होबा याला मी प्रसन्न होऊन वर दिला आहे. तरी तू तिथे जन्म घे. तेव्हा नामदेवाने विष्णूला नमस्कार केला व गर्भवती असलेल्या कनकाईच्या गर्भात प्रवेश केला. त्यावेळेपासून तिला हरिभक्तीचे डोहाळे सुरू झाले. नऊ मास पूर्ण होताच कनकाईने एका सुंदर व गोजीरवाण्या पुत्राला जन्म दिला. दाईने जाऊन बोल्होबाला पुत्र झाल्याचे सांगितले. तेव्हा त्याला मोठा आनंद झाला. बाराव्या दिवशी बारसे करण्याच्या वेळी स्त्रीचे रूप धारण करून रुक्मिणी आली. मग सर्व स्त्रिया जमल्या. बाळाला पाळण्यात निजवलं. रुक्मिणीने स्वतः पाळणा गायला. कनकाईने मुलाचे नामकरण तुकाराम असे केले. सवाष्ण बायकांच्या ओट्या भरून त्यांना वाणे दिली आणि बाळ दिसामासांनी वाढू लागला. काही काळानंतर कनकाईला पुन्हा दिवस गेले व एक पुत्र झाला. त्याचे नाव कान्हा असे ठेवले. बोल्होबाला तर मोठीच धन्यता वाटली. हळूहळू मुलगे मोठे झाले, वयात आले. मग उत्तम सोयरिकी पाहून तिघांचीही लग्न करून दिली. तीन सुनांसह बोल्होबा व कनकाईचे दिवस मोठ्या आनंदात चालले होते. यावेळी बोल्होबाने साठी ओलांडली होती. वाढत्या वयाची जाणीव त्याला होती. त्याने मनाशी विचार केला, आता प्रपंच मुलांच्या हातात सोपवावा व स्वस्थपणे हरिभजनात काळ घालवावा. तेव्हा त्याने रूढीप्रमाणे वडील मुलगा सावजी याला बोलावून घेतले. त्याला सर्व व्यवहार, देणे घेणे, शेतीवाडी, व्यापार हे सर्व समजावू लागला. पण सावजी हा मात्र जात्याचा विरक्त होता. तो प्रथमपासूनच खेळ, खाणेपिणे, उत्तम कपडेलत्ते या बाबतीत उदासीनच असायचा. त्यामुळे त्याने प्रपंचाची जबाबदारी घेण्यास नकार दिला. बोल्होबाची मोठी निराशा झाली. पण त्याने मनाशी विचार केला की हा पुत्र शिवप्रसादाचा असल्याकारणाने विरक्त निपजला आहे. त्याचा प्रपंचासाठी काही उपयोग होणार नाही. मग त्याने तुकारामांना बोलावून प्रपंचाची जबाबदारी देण्याचा आपला विचार त्यांना सांगितला. तुकारामांनी ताबडतोब होकार दिला. ते वडिलांच्या हाताखाली सर्व व्यवहार शिकू लागले. तुकारामांची पत्नी ही दमेकरी होती. म्हणून बोल्होबाने पुण्यातील मोठे सावकार आप्पाजी गुळवे यांची मुलगी आवली हिला मागणी घातली व त्यांचा दुसरा विवाह करून दिला. तिचे सासरचे नाव जिजाई असे ठेवले. यावेळी तुकाराम केवळ सोळा वर्षांचे होते. वडिलांच्या मार्गदर्शनाखाली तुकोबांनी व्यवहाराचे धडे गिरवले. ते त्यात तरबेज झाले. आता बोल्होबा निश्चिंत झाला. पण हा सुखाचा काळ फार दिवस चालला नाही. तुकारामांच्या लग्नानंतर अवघ्या वर्षाभराने बोल्होबांचे निधन झाले. त्याचा शोक जरासा कमी होतो न होतो तोच माता कनकाईने सुद्धा परलोकाची वाट धरली. एवढे आघात करूनही जणू नियतीचे समाधान झाले नसावे म्हणूनच की काय, पुन्हा अल्पावधीत सावजीची पत्नी तीही देवाघरी निघून गेली. संसाराचा पाश अशा अशा प्रकारे गळून पडला असे पाहून एके दिवशी मोठा भाऊ सावजी हा अचानक कुणालाही न सांगता घरातून निघून गेला. तो परतून कधीच आला नाही. यावेळी तुकोबांचे वय होते अवघे एकोणीस वर्षाचे. तरीही त्यांनी धीर एकवटून व्यापारधंदा व शेतीवाडी सांभाळण्यास सुरुवात केली. वर्षा दोन वर्षातच ते गावातील प्रतिष्ठानमध्ये गणले जाऊ लागले. व्यापार, दुकान, शेती, सावकारी अशा चौफेर जबाबदाऱ्या ते कान्हाच्या मदतीने पार पाडीत होते. तीन वर्षाचा काळ असाच उलटून गेला आणि पुढच्या वर्षी पावसाने दडी मारली. दुष्काळाची चिन्हे स्पष्ट दिसू लागली. पाण्यासाठी माणसे व गुरेढोरे वणवण फिरू लागली. दुष्काळाने दिवसेंदिवस भयानक रूप धारण केले. अन्न व धान्याअभावी सर्व व्यवहारात खुंटले. तुकोबा हे जात्याच अत्यंत सरळ स्वभावाचे होते. वजनात कमी जास्त करणे, हिशोबाच्या वह्यात फेरफार करणे, चांगल्या मालाचा भाव घेऊन हलका माल देणे व अशा प्रकारच्या गोष्टी करणे त्यांना ठाऊकच नव्हते. पण दुष्काळामुळे खरेदी विक्री थंडावली होती. केलेल्या पेरण्या वाळून गेल्या. उधारीच्या वसुलीचे तर नावही नव्हते. एकत्र कुटुंब व त्यात अकरा बारा माणसे, शिवाय गुरेढोरे एवढ्यांचा खर्च, यामुळे ते अगदी मेटाकुटीस आले. अशा एकंदर परिस्थितीमुळे त्यांची अवस्था खालावत चालली. तरीही व्यापारवृत्ती असल्याकारणाने धीर न सोडता ते जीवापाड कष्ट करीत असत. पण त्यांचा काळच विपरीत आला. म्हणूनच की काय त्यांना कुठेच यश मिळत नव्हते. जो जो प्रयत्न करावा तो तो नुकसानाला कारण होऊ लागला. काही दागदागिने विकून भांडवल उभे करून व्यवसाय केला तर तोही अंगाशी आला. कर्ज तर वाढतच चालले. घरात खाण्यापिण्याची सुद्धा ददात पडू लागली. आता काय करावे हे त्यांना कळेना. मग काही इष्टमित्र व सोयरे यांनी हवाला देऊन त्यांना पुन्हा कर्ज मिळवून दिले. वर आणखी त्यांना उपदेशही केला की आता तुझे विठ्ठल विठ्ठल सोडून दे व जगरहाटीप्रमाणे व्यवहार कर. अरे हरी हरी करून आजवर कुणाचे भले झाले आहे? आमच्या वाडवडिलांचा अनुभव असाच आहे. तू धंद्यात लक्ष न घालता व गिऱ्हाईकांवर नजर न ठेवता भजन करतोस तर हे चांगले नव्हे. हे भिकेचे डोहाळे आहेत. बघ बाबा, तुला हिताचे सांगितले आहे. ऐकावयाचे असेल तर ऐक, नाहीतर मग तू आणि तुझे नशीब. एवढे सांगून ते सर्वजण निघून गेले. तुकारामांच्या घरीसुद्धा त्यांना असेच ऐकावे लागत होते. दोन्ही बायका, भाऊ व भावजय त्यांना टोचून बोलत असत. त्यात सुद्धा सुद्धा त्यांची धाकटी बायको जिजाई ही तर तुकारामांबरोबर विठ्ठलाचाही शिव्याशाप देऊन उद्धार करीत असे. अशावेळी तुकारामांनी पुन्हा हिंमत केली आणि चार बैलांसह गोण्या लादून ते अन्य व्यापारी मित्रांसह बाहेर पडले.
पण त्यांचे दुर्दैव एवढे प्रबळ होते की मार्गात काही रोग झाला व तीन बैल मरून गेले. तरीही काळ वेळ न पाहता रात्रंदिवस त्यांचा हरिनामाचा गज गजर मात्र चालूच होता. शेवटी कंटाळून बाकीचे व्यापारी त्यांना चुकवून निघून गेले. पण तुकाराम आपले एकटेच वाट चालत होते. रात्र एक प्रहर झाली. तशातच बैलांच्या पाठीवरची एक गोणी खाली पडली. मग त्या निर्जन वाटेवर कुणी जाणारा येणारा मदत करील या आशेने तुकाराम थांबले. त्याचवेळी एकाएकी मोठी वा वावटळ सुटली. ढगांचा गडगडाट होऊ लागला. विजा चमकू लागल्या आणि पावसाचे थेंब पडू लागले. तुकाराम बिचारे हताश झाले व पांडुरंगाचा धावा करू लागले. तेव्हा प्रवाशाचे रूप घेऊन देव आले व एवढ्या रात्री असे अरण्यात का बसला होता असे विचारले. त्यावर तुकारामांनी आपली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा विठ्ठलाने हात देऊन गोणी बैलाच्या पाठीवर चढवली आणि सोबत चालू लागला. पुढे पांडुरंग व मागे तुकोबा असे दोघेही चालत चालत इंद्रायणीपाशी आले. त्यावेळी नदी दुथडी भरून वाहत होती. तुकाराम पुन्हा कोड्यात पडले. पण देव म्हणाला की काळजी करू नकोस, मी पाण्याला कुठे उतार आहे हे पाहून येतो. मग जरासे पुढे जाऊन त्याने पाण्याखाली सुदर्शन घातले व तुकाराम आणि बैलांसह नदी पार करून गावाजवळ आला. तेव्हा आता मी पुढे जातो असे म्हणून देव पाठमोरा झाला व चालू लागला. तुकाराम पाहत असताना एकाएकी वीज चमकली आणि त्या प्रकाशात पाठमोरे देवाचे साक्षात दर्शन झाले आणि त्याच क्षणी देव अदृश्य झाला. मग तुकोर तुकोबांनी बैल बांधला व घरात गेले. सकाळी तुकाराम परत आल्याचे कळताच घेणेकरी दारात येऊन उभे राहिले. पण वसुली होण्याचे चिन्ह काही दिसेना म्हणून तणतणतच सर्वजण निघून गेले. आता मात्र तुकाराम खरोखरच प्रपंचाला वैतागले. पण करतात काय? पुन्हा त्यांनी कंबर कसली. काही भांडवल उरले होते, त्यातून तीन पोती मिरच्या खरेदी केल्या आणि कोकणाची वाट धरली. नामस्मरण करीत करीत मार्गदर्शन करून क्रमण करून समुद्र किनाऱ्यावरील एका गावात गेले. तिथे एक मोठे शिवमंदिर होते. त्याच्याजवळ एक वड व पिंपळाचे मोठे झाड होते. तिथे बैल बांधले आणि ते पारावर गोण्या मांडून बसले. हळूहळू बायका व पुरुष जमू लागले. त्यांनी मिरचीच्या भावाची चौकशी केली. तुकारामांचा बोलण्यावरून त्यांनी त्यांच्या निष्कपट स्वभावाचा अंदाज घेतला आणि पैसे देऊन मिरच्या उचलण्यास आरंभ केला. ती वार्ता गावात पसरताच लोकांची मोठी झुंबड झाली. काही लोकांनी तर उधारीच्या बोलीवर मिरच्या नेल्या. दोन गोण्या संपत आल्या. एक बहाद्दराने तर उधारीचा वायदा करून एक गोणीच उचलून नेली.
परंतु तुका तुकोबांना मात्र एकाच दिवसात सर्व माल संपला म्हणून मोठा आनंद झाला. ते नामस्मरण करीत जेवण शिजवण्याच्या तयारीला लागले. पण देवाला भक्त तुक्याच्या वसुलीचा घोर लागला. तेव्हा त्याने मनुष्यरूप घेतले व घरोघरी वसुलीसाठी फिरू लागला. तो प्रत्येकाला स्वतःची ओळख देताना मी तुकाशेठ देहूकर वाण्याचा चाकर आहे असे सांगू लागला. साम, दाम, दंड व भेद असे सर्व प्रकार योजून त्याने सर्व येणे वसूल केले. मग ते रूप सोडून देऊन गावच्या खोताचे रूप धारण केले व तुकारामापाशी येऊन ते पैसे त्याच्यापाशी दिले. तोपर्यंत तुकारामांचा स्वयंपाक झाला होता. त्यांनी खोताला जेवण्याचा आग्रह करताच तो कबूल झाला, पण तूप नव्हते. तेव्हा तुकारामांनी सहा नाणी देऊन त्याला तुपाची व्यवस्था करण्यास सुचविताच तो गेला व तूप घेऊन परत आला. त्याच सुमारास तिथे प्रवाशाचे रूप धारण करून शंकर आला व त्याने अलख अशी गर्जना करत करताच तुकोबारायांनी त्यालाही पंक्तीला बसविले. तिघांची जेवणे आटोपली. नंतर शंकर, विष्णू आणि तुकारामाचा निरोप घेऊन निघाले. तुकारामसुद्धा सर्व आवराआवरी करून बैल घेऊन परत आपल्या गावी येण्यासाठी निघाले. अशा प्रकारे भाग दोन येथे पूर्ण झाला.